प्रिय बंधू भगिनीनो, मी फादर डॉक्टर पॅट्रिक मर्सेलिन डिसोजा. आज मी योहानकृत शुभवर्तमान अध्याय 8 वचन 1 ते 11 व्यभिचाराच्या कृत्यात पकडलेली स्त्री यावर चिंतन करत आहे. शुभवर्तमानातील या उतार्यात योहान त्या घटनेचे वर्णन करतो जिथे तो नियमशास्त्राच्या शिक्षकांना आणि परुश्यांना उत्तर देतो ज्यांनी व्यभिचाराच्या कृत्यात पकडलेल्या एका स्त्रीला त्याच्याकडे आणले होते आणि त्याच्यासाठी ते सापळा रचत होते की मोशेने अशा स्त्रियांना दगडमार करण्याची आज्ञा दिली होती, त्यामुळे या स्त्रीबद्दल त्याचे काय म्हणणे आहे. तो त्या लोकांना सांगतो, तुमच्यापैकी जो कोणी पापरहित आहे त्याने प्रथम तिला दगडमार करावा. आपण आधी पाहिल्याप्रमाणे व्यभिचारात पकडलेल्या एका स्त्रीला येशूकडे आणणारे नियमशास्त्राचे शिक्षक आणि परुशी त्याच्यासाठी सापळा रचत होते आणि मोशेने अशा स्त्रियांना दगडमार करण्याची आज्ञा दिल्यामुळे त्याला या स्त्रीबद्दल काय म्हणायचे आहे ते विचारत होते. ते या प्रश्नाला सापळा म्हणून वापरत होते जेणेकरून त्याच्यावर आरोप करण्यासाठी आधार मिळेल. तो सापळा काय होता? जर येशूने त्यांना मोशेच्या आज्ञेचे पालन करण्यास आणि या महिलेला दगडमार करण्यास सांगितले तर ते त्याच्यावर आरोप करतील की तो स्वतःच्या शिकवणीचे पालन करत नाही. ज्यांनी काही चूक केली आहे त्यांना क्षमा करा अशी त्याची शिकवण होती आणि जर त्याने त्यांना या महिलेला क्षमा करण्यास आणि तिला मुक्तपणे जाऊ देण्यास सांगितले तर ते त्याच्यावर आरोप करण्यास तयार होते की तो मोशेच्या आज्ञेविरुद्ध जात आहे. परंतु येशू इतक्या हुशारीने आणि शहाणपणाने वागला की त्याने त्या बदमाशांना त्याला संकटात टाकू दिले नाही. येशू नियमशास्त्राचे शिक्षक आणि परुशी यांच्याशी कोणत्याही वादात पडला नाही. उलट तो असे काहीतरी करतो ज्यामुळे ते गोंधळात पडतात. येशू खाली वाकला आणि बोटाने जमिनीवर लिहू लागला. येशू जमिनीवर काय लिहित होता? येशू जमिनीवर काय लिहित होता याबद्दल अनेकांनी अंदाज लावला आहे. काही लोकांना वाटते की तो त्या महिलेवर आरोप करणाऱ्यांची पापे लिहित होता. काही लोकांना वाटते की तो त्या लोकांना काय उत्तर देणार आहे ह्याचा विचार करत होता. काहींना कदाचित दुसरे काहीतरी वाटत असेल. खरं तर तो जमिनीवर काय लिहित होता हे फक्त येशूलाच माहीत आहे. तो जमिनीवर काय लिहित होता याबद्दल आपल्याला अंदाज लावण्याची गरज नाही आणि तो जमिनीवर काय लिहित होता हे जाणून घेण्याला आपण जास्त महत्त्व देण्याचीही गरज नाही, कारण तो जमिनीवर काय लिहित होता हे त्याने आरोप करणाऱ्यांना दिलेले उत्तर समजून घेण्यासाठी काहीही महत्त्व त्याचं नाही आहे, ते महत्त्वाचं नाही. सर्वात जास्त शक्यता अशी आहे की येशू नियमशास्त्राच्या शिक्षकांना आणि परुषांना हे समजण्यासाठी वेळ देत होता की येशूला त्यांचे वाईट हेतू माहीत आहेत आणि तो त्याला प्रश्न विचारणे आणि त्याला सापळ्यात अडकवण्याचा प्रयत्न करणे थांबवण्याची संधी देत आहे.
परंतु ते येशूबद्दल मत्सराने इतके आंधळे झाले होते की त्यांना त्या महिलेबद्दल येशूला प्रश्न विचारण्यामध्ये त्यांची चूक दिसली नाही. आणि येशू त्यांना काय करण्यास सांगत होता, म्हणजेच व्यभिचाराच्या कृत्यात पकडलेल्या त्या महिलेला काय शिक्षा द्यायची याबद्दल त्याला प्रश्न विचारणे थांबवायचे हे त्यांना समजले नाही. त्यांची चूक जी त्यांना दिसली नाही ती म्हणजे ते स्वतः पापी असताना त्या महिलेवर आरोप करत होते आणि त्यांना हे समजले नाही की केवळ परमेश्वरच त्या महिलेला शिक्षा द्यायची की नाही आणि तिला कोणती शिक्षा द्यायची हे ठरवू शकत होता. माणसांना तो अधिकार नाही. येशूने आपल्याला शिकवले आहे की न्याय करू नका, नाहीतर तुमचाही न्याय केला जाईल. कारण ज्या पद्धतीने तुम्ही इतरांचा न्याय करता त्याच पद्धतीने आणि त्याच प्रकारे तुमचाही न्याय केला जाईल आणि तुम्ही ज्या मापाने मापता त्याच मापाने तुम्हालाही मापून दिले जाईल. मत्तय 7:1-2. आणि याकोबाने आपल्याला शिकवले आहे की फक्त परमेश्वरच कोणाचाही न्याय करील, दुसऱ्या कोणाला कोणाचा न्याय करण्याचा अधिकार नाही. नियम देणारा आणि न्यायाधीश एकच आहे, जो तारण करण्यास आणि नाश करण्यास समर्थ आहे. पण तुमच्या शेजाराचा न्याय करणारे तुम्ही कोण? याकोब 4:12. म्हणून जेव्हा ते त्याला प्रश्न विचारत राहिले तेव्हा तो सरळ झाला आणि त्यांना म्हणाला, तुमच्यापैकी जो कोणी पापरहित आहे त्याने प्रथम तिच्यावर दगड मारावा. व्यभिचाराच्या कृत्यात अडकलेल्या महिलेला येशूकडे आणणाऱ्या नियमशास्त्राच्या शिक्षकांना आणि पुरुषांना वाटले होते की त्यांनी येशूला सापळ्यात अडकवले आहे, परंतु त्यांना हे समजले की ते दुर्दैवाने चुकी करत आहेत. कारण येशू त्यांना निशस्त्र करतो आणि त्यांना म्हणतो की तुमच्यापैकी जो कोणी पापरहित आहे त्याने प्रथम तिच्यावर दगड मारावा. योहान 8:7. येशूच्या या प्रश्नाने ते सावध झाले आणि त्याला काय आणि कसे उत्तर द्यावे हे त्यांना समजले नाही. ते जितके जास्त या प्रश्नाचा विचार करत होते तितके ते अधिक गोंधळले जात होते, कारण त्यांच्या अंतःकरणात त्यांना हे माहीत होते की त्यांच्यापैकी कोणीही पापरहित नाही, म्हणून त्यांना या महिलेला दगड मारण्याचा अधिकार नव्हता. खरं तर त्यापैकी काही त्या महिलेपेक्षा जास्त पापी होते, म्हणून ते तिच्यावर दगड मारू शकत नव्हते आणि ते तिथे थांबूही शकत नव्हते. त्यांच्याकडे ती जागा सोडण्याशिवाय पर्याय नव्हता. आपण या नियमशास्त्राच्या शिक्षकांसारखे आणि परुश्यांसारखे आहोत, जे आपल्या स्वतःच्या पापांकडे दुर्लक्ष करून इतरांना दोषी ठरवतात आणि त्यांच्या चुकांसाठी त्यांना शिक्षा दिली जावी असा आग्रह धरतात. म्हणून आपण सर्वांनी आपल्या अंतःकरणात डोकावून पाहण्याची गरज आहे की आपण ज्या लोकांना दोषी ठरवण्यासाठी आग्रह धरत आहोत आणि ज्यांच्यासाठी आपण शिक्षा मागत आहोत त्यांच्या पापांपेक्षा आपण समान किंवा जास्त वाईट पापांसाठी दोषी आहोत का?
हे ऐकणारे एका वेळी एक एक करून निघून जाऊ लागले. पहिले वडीलधारी आणि नंतर इतर सर्व निघून गेले. नंतर तेथे फक्त येशूच राहिला आणि ती स्त्री तेथेच उभी होती. या नियमशास्त्राच्या शिक्षकांना आणि परुश्यांना प्रचंड आध्यात्मिक अभिमान, स्पिरिच्युअल प्राईड होता, ज्यामुळे ते अधिक आंधळे झाले होते आणि त्यांच्या स्वतःच्या पापी वर्तनाकडे ते पाहत नव्हते. ते त्या परुषासारखे होते जो आपल्या नीतिमत्तेबद्दल बढाई मारतो पण नीतिमान न ठरता घरी जातो, ज्यामुळे स्पष्ट होते की येशू स्वतः नीतिमानतेचा, स्वनीतिमानतेचा म्हणजे आध्यात्मिक गर्वाचा निषेध करतो. येशू इच्छितो की आपण स्वनीतिमानता सोडून द्यावी आणि नम्रता स्वीकारावी आणि आपल्या पापांची कबुली द्यावी, जेणेकरून आपण नम्र जकातदारासारखे नीतिमान ठरू. लूक 18:9-14 पहा. येशू सरळ झाला आणि त्याने तिला विचारले, बाई, ते कुठे आहेत? कोणी तुला दोषी ठरवले नाही का? कोणी नाही महाराज, ती म्हणाली. मग मीही तुला दोषी ठरवत नाही. येशूने जाहीर केले, आता जा आणि तुझ्या पापाचे जीवन सोडून दे. या घटनेच्या शेवटी आपल्याला व्यभिचाराच्या कृत्यात पकडल्या गेलेल्या स्त्रीच्या एकाच घटनेवर दोन विरुद्ध प्रतिक्रिया आढळतात. नियमशास्त्राचे शिक्षक आणि परुशी आणि येशूची प्रतिक्रिया जी एकमेकांच्या अगदी विरुद्ध होती. नियमशास्त्राच्या शिक्षकांची प्रतिक्रिया म्हणजे व्यभिचाराच्या कृत्यात पकडल्या गेलेल्या स्त्रीचा निषेध आणि तिला शिक्षा. येशूची प्रतिक्रिया म्हणजे व्यभिचाराच्या कृत्यात पकडल्या गेलेल्या स्त्रीला क्षमा करणे आणि तिला पश्चाताप करण्याची आणि पापाचे जीवन सोडून पवित्रतेचे नवीन जीवन सुरू करण्याची दुसरी संधी देणे. व्यभिचाराच्या कृत्यात अडकलेल्या महिलेला येशूने का क्षमा केली? सर्वप्रथम पवित्र त्रैक्यातील दुसरी व्यक्ती येशूने मानवजातीच्या तारणासाठी स्वर्गीय पित्याची योजना पूर्ण करण्यासाठी मानवी जन्म घेतला, म्हणून व्यभिचाराच्या कृत्यात अडकलेल्या महिलेला तो क्षमा करील हे स्वाभाविक होते. दुसरे म्हणजे ज्यांनी आपले काही नुकसान केले आहे त्यांना क्षमा करणे ही येशूची मुख्य शिकवण होती. 3. येशूने लोकांना क्षमा शिकवली. ज्यांनी त्याला कालवरीच्या डोंगरापर्यंत क्रूस खांद्यावर वाहून नेण्यास आणि क्रुसावरचे अपमानास्पद मरण स्वीकारण्यास भाग पाडले होते त्यांनाही त्याने क्षमा केली. अशा प्रकारे त्याने लोकांना क्षमा करण्याचे सद्गुण केवळ तोंडी शिकवले नाही तर स्वतःच्या उदाहरणाद्वारे शिकवले. आपल्या वर्तणुकीने लोकांना शिकवणे हाच शिकवण्याचा सर्वोत्तम मार्ग आहे. म्हणून येशूने व्यभिचाराच्या कृत्यात अडकलेल्या महिलेला क्षमा केली, जेणेकरून आजूबाजूच्या लोकांना दाखवता येईल की तो जे शिकवत होता ते तो करत होता.
4. व्यभिचाराच्या कृत्यात अडकलेल्या महिलेला क्षमा करून येशूने तिला पापाच्या गुलामगिरीचे जीवन सोडून पवित्र आत्म्याचे प्रेरणेने जगणारे नवीन जीवन सुरू करण्याची दुसरी संधी दिली. 5. व्यभिचाराच्या कृत्यात अडकलेल्या महिलेला क्षमा करून येशूने त्याच्या काळातील लोकांच्या अराजक मानसिकतेवर एक प्राणघातक प्रहार केला. त्या समाजात महिलांना कोणताही आदर दिला जात नव्हता आणि त्यांना समाजात कोणतेही महत्त्व नसलेल्या व्यक्तीसारखे वागवले जात होते. म्हणूनच त्या नियमशास्त्राच्या शिक्षकांनी आणि परुश्यांनी फक्त व्यभिचाराच्या कृत्यात पकडलेल्या महिलेला आणले होते, परंतु त्यांनी व्यभिचाराच्या कृत्यात सहभागी असलेल्या पुरुषाला गुन्ह्याची किंवा पापाची शिक्षा न देता सोडून दिले होते. या व्यभिचाराच्या कृत्यासाठी ही महिला एकटी जबाबदार होती का? अजिबात नाही. 6. या व्यभिचाराच्या कृत्याबद्दल कोणतीही माहिती दिलेली नाही. ही महिला स्वेच्छेने व्यभिचार करत होती का? की पुरुषाने त्याच्या पापी प्रवृत्तींना बळी पाडण्यासाठी तिला भाग पाडले होते? ही महिला सुदृढ मनाची होती की तिचा बुद्ध्यांक कमी होता, IQ कमी होता आणि तिच्यासोबत काय घडत आहे समजून घेण्याची तिला क्षमता नव्हती? तिच्या गरिबीमुळे तिला तिच्या भुकेल्या मुलांना आणि कुटुंबातील इतर सदस्यांना खायला देण्यासाठी काही पैसे मिळवण्यासाठी त्याच्या मागण्या मान्य करण्यास भाग पाडले गेले होते का? तिला झोपेची स्थिती निर्माण करण्यासाठी काही औषध दिले होते का? आणि ती त्या स्थितीत प्रतिकार करू शकत नव्हती आणि तिला अनिच्छेने शरण जावे लागले. ही स्त्री अविवाहित मुलगी होती का, जिला त्या पुरुषाने लग्नाचे वचन दिले होते आणि ती लग्नाच्या वयाच्या पलीकडे असल्याने आणि तिच्या लग्नाच्या शक्यता खूपच कमी असल्याने तिने संमती दिली होती? अर्थात मी व्यभिचाराच्या कृत्यात अडकलेल्या महिलेच्या कृत्याचे समर्थन करत नाही, परंतु मी फक्त हे समजून घेण्याचा प्रयत्न करत आहे की ती या व्यभिचाराच्या कृत्यात येण्यापूर्वी काय अनुभवत होती. आपण मानव फक्त बाह्यता जे पाहतो ते पाहतो आणि त्यावर आपला निर्णय देतो, परंतु कोणताही निर्णय घेण्यापूर्वी येशू आपले हृदय पाहतो. एखादी व्यक्ती काही चूक करण्यापूर्वी किंवा काहीतरी वाईट बोलण्याच्या किंवा करण्याच्या मोहाला बळी पडण्यापूर्वी कुठल्या अनुभवातून जात आहे आणि त्या व्यक्तीच्या अंतःकरणामध्ये कसली खळबळ माजलेली आहे हे आपल्याला खरोखर माहीत नसते आणि समजत नाही. कृती करण्यासाठी संदेश. 1. नियमशास्त्राचे शिक्षक आणि परुशी ज्या प्रकारे परमेश्वराची परीक्षा घेण्याचा प्रयत्न करत होते परंतु ते अपयशी ठरले, त्याप्रमाणे आपण परमेश्वराची परीक्षा घेऊ नये. 2. इतरांच्या चुका शोधण्याऐवजी आपण स्वतःच्या पापांकडे पाहण्याचा आणि पश्चाताप करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. 3. एखाद्याचा न्याय करण्याचा आणि शिक्षा करण्याचा आणि त्या व्यक्तीला कोणती शिक्षा द्यायची हे ठरवण्याचा अधिकार फक्त परमेश्वराला आहे, हे आपण एकदा आणि कायमचे समजून घेतले पाहिजे आणि स्वीकारले पाहिजे. आपल्याला कोणाचा न्याय करण्याचा अधिकार नाही. 4. आपण स्वतःच्या जीवनाकडे पाहिले पाहिजे आणि आपल्या स्वतःच्या चुका पाहिल्या पाहिजेत, जेणेकरून आपण इतरांचा न्याय करणे थांबवू शकू.
5. आपण आपला आध्यात्मिक अभिमान सोडून दिला पाहिजे आणि आपल्या चांगुलपणाबद्दल आणि आपण केलेल्या चांगल्या कृत्यांबद्दल बढाई मारणे थांबवले पाहिजे. 6. आपण परमेश्वराने दिलेली दुसरी संधी नम्रपणे स्वीकारली पाहिजे आणि पापरहित जीवन जगण्यास सुरुवात केली पाहिजे. 7. ज्याने आपल्याला दुखावले आहे आणि कोणत्या ना कोणत्या प्रकारे आपले नुकसान केले आहे त्यांना आपण दुसरी संधी देण्यास तयार असले पाहिजे. 8. आपण आपली अराजकतावादी मानसिकता, शॅव्हिनिस्टिक ॲटिट्यूड सोडून दिली पाहिजे आणि आपल्या जीवनातील महिलांना आणि आपल्या संपर्कात येणाऱ्या महिलांना समान वागणूक देण्यास सुरुवात केली पाहिजे. 9. केवळ बाह्यदृष्ट्या त्यांचे वर्तन पाहून लोकांबद्दलचे आपले मत बनवण्याऐवजी आपण येशूप्रमाणे लोकांचे हृदय पाहून त्यांच्याबद्दल आपला निर्णय घेतला पाहिजे. प्रिय बंधू भगिनींनो, तुम्ही माझा व्हिडिओ आणि चिंतन शांतपणे आणि प्रेमाने ऐकले, पाहिले त्याबद्दल मी तुमचा ऋणी आहे. जर तुम्हाला माझ्या मननाबद्दल, चिंतनाबद्दल काही टिप्पण्या करायच्या असतील, काही सूचना करायच्या असतील तर कृपया मला माझ्या व्हॉट्सअप क्रमांक 7030447934 यावर मोकळ्या मनाने लिहा किंवा माझ्याशी बोला. कृपया मनन तुमच्यावर प्रेम करणारे आणि ज्यांच्यावर तुम्ही प्रेम करतो त्या सर्वांना पाठवा की जेणेकरून त्यांचाही फायदा होईल. यूट्यूबवर माझे चॅनल आहे, त्याचे नाव आहे फादर डॉक्टर पॅट्रिक डिसोजा. त्यावर तुम्ही माझे सायको स्पिरिच्युअल म्हणजे मानसोध्यात्मिक विषय असलेले व्हिडिओ पाहू शकता. ते तुम्हाला खूप मदत करतील. या चॅनलला पुरस्कृत करा आणि दुसऱ्यांनाही सांगा या चॅनलला पुरस्कृत करण्यासाठी. तुमच्या मानवी व्यक्तित्वाचे संवर्धन करण्यासाठी, करिअर मार्गदर्शनासाठी, बायबल संबंधी आध्यात्मिक, मनोवैज्ञानिक, शैक्षणिक आणि वैयक्तिक किंवा कौटुंबिक जीवन, नातेसंबंधातील समस्या व गैरसमज आणि वैवाहिक जीवनातील संबंधित कोणत्याही विषयावर शंका दूर करण्यासाठी तुम्ही वैयक्तिक मार्गदर्शनासाठी माझ्याशी संपर्क साधू शकता. ज्यांना कन्फेशन करायचे आहे त्या व्यक्ती माझ्याशी संपर्क साधू शकतात. आता मी तुमच्यासाठी प्रार्थना करतो. हे स्वर्गीय पित्या, हे जे मनन ऐकत आहेत, व्हिडिओ पाहत आहेत आणि पुढे पाठवत आहेत त्यांना आशीर्वाद दे. त्यांना पवित्र, निरोगी आणि आनंदी ठेव आणि त्याच्यावर सर्व इच्छा, आकांक्षा, स्वप्न तुझ्या इच्छेनुसार पूर्ण कर. आमेन. आभारी.